उत्सुक किंवा नामांकित होते, त्यामुळे सामना लागलाय.
दोन्ही पेन करतात ते आमचे बोमोलीचे बबन. चढाईसाठी गेलाय तो पायरवाडी संघाकडून 17 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. बोनस मारण्याचा त्याचा प्रयत्न आहे. पहिली चढाई यशस्वीरित्या मागे परततोय का? उंचपुरा असा खेळाडू आहे पायरवाडी संघाचा आणि बोनस गुण घेऊन मागे परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा कातलावाडी संघाकडून. धष्टपुष्ट आणि मजबूत शरीर बांधा असणारा खेळाडू डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वीरित्या देखील मागे परतलाय. दोन्ही मातब्बर आणि तुल्यबल असे संघ आहेत. एक पायरवाडी विरुद्ध कातलावाडी. पुन्हा एकदा चढाईसाठी गेलाय तो पायरवाडी संघाकडून 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू. सुंदर चढाई म्हणता येईल ती पायरवाडी संघाकडून. आमचे पंच 3 गुण घेऊन मागे परतलाय. चला ग्राउंड नंबर 1 वर गंगेची वाडी विरुद्ध महालक्ष्मी वाघजाई. आपण 2 मिनिटाच्या आत ग्राउंड नंबर 1 वर उपस्थित राहायचं आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी कातलावाडी संघाकडून कोपरा रक्षकाला मारण्याचा प्रयत्न आहे त्याचा. सुंदर चढाई म्हणता येईल. 2 गुणांची कमाई करून तो देखील मागे परतलाय. अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. पहिल्या चढाईपासून ते शेवटच्या चढाईपर्यंत बघण्यासारखा रोमांचक सामना आहे तो ग्राउंड नंबर 2 वर पायरवाडी विरुद्ध कातलावाडी.
गुणलेखक लक्ष द्या, दानू ठोंबरे लक्ष द्या जरा.
चला ग्राउंड नंबर 1 वर गंगेची वाडी विरुद्ध वाघजाई आपला आणि शेवटचा पुकार असणार आहे. सुंदर चढाई. 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू कातलावाडी संघाकडून, त्याला प्रत्युत्तर आहे 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला पायरवाडी संघाकडून. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल कातलावाडी संघाकडून. पुन्हा एकदा कातलावाडी
येतोय.
ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना महादेव बोपोली विरुद्ध श्री गणेश सागवाडी क.
ग्राउंड नंबर 1 वर गंगेची वाडी ब विरुद्ध महालक्ष्मी वाघजाई. आम्ही आपल्याला 8 वेळा पुकार दिलाय. जर दोन्ही संघ उपस्थित नसतील तर दोन्ही संघ या स्पर्धेतून बाद केले जातील, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. चढाईसाठी गेलाय तो कातलावाडी संघाकडून. मूर्ती लहान पण कीर्ती महान. दष्टपुष्ट असा खेळाडू, भीमा अवतारलाय असा कातलावाडी संघाचा खेळाडू. आणि पहिला लोणाचा बोजा पडला तो पायरवाडी संघाकडे. 17 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू पायरवाडी संघाचा आणि पहिला लोणाचा बोजा पडला तो पायरवाडी संघावर. त्याला त्याची भर काढण्यासाठी चढाईसाठी गेलाय तो पायरवाडी संघाकडून 17 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. मध्यरक्षकाला मारण्याचा प्रयत्न, सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल ते कातलावाडी संघाचं अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण, ज्याची पेण तालुक्यातील संघ आहेत आणि दोन्ही फायनलचे संघ आहेत. प्रेक्षकांसाठी हा रोमांचक सामना चालू आहे. तो ग्राउंड रोहा तालुक्यातील दोन्ही संघ आहेत, पायरवाडी विरुद्ध कातलावाडी. 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू कातलावाडी संघाकडून बोनस मारण्याचा प्रयत्न आणि बोनस मारून एक गुण देखील टेकला आहे. सुंदर चढाई म्हणता येईल ते कातलावाडी संघाकडून
अरविंद कांबळे कातलावाडी संघाचा खेळाडू यासाठी अनाडी चौधरी याचकडून 100 रुपयाचं पारितोषिक येणार आहे. पण जर त्यांनी सुपर रेड केली तर 3 पॉईंट मारले एका रेडमध्ये तर त्यांना 100 रुपये अरविंद चौधरी यांच्याकडून दिले जातील.
चढाईसाठी गेलाय तो पायरवाडी संघाकडून 4 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय
भगवान चौधरी लाईनमॅन काय गडबड? भगवान चौधरी
आणि रिक्त मागे परतलाय.
बाहुबलीला चान्स दिलाय
त्याला पुन्हा एकदा
लाईनमॅन, भगवान चौधरी
अनाडी चौधरी याचकडून बाहुबलीला चान्स दिलाय.
कातलावाडी संघाकडून उंच पुरा असा खेळाडू.
लाईनमॅन काय गडबड?
ग्राउंड नंबर 2 वर
गणपत उघडा लाईनमॅन उभं राहा तुम्ही.
रोमांचक सामना आहे. दोन्ही रोहा तालुक्यातील नावाजलेले संघ आहेत आणि दोन्ही संघ फायनल मध्ये खेळलेले संघ आहेत.
गणपत हंबीर, गणपत उघडा.
ही एक प्रकारे जशी फायनलच आहे. चढाईसाठी गेलाय पायरवाडी संघाकडून 4 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. बघूया गेलेल्या गुणांची कमाई करतोय का.
बोनस मारण्याचा त्याचा प्रयत्न होता, परंतु रिक्त हस्ते मागे परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा कातलावाडी
अरविंद हमीर रेडवर त्यांच्याकडून 100 रुपयाचा पारितोषिक गाणाजी चौधरी याकडून
1 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. या रेडरने जर सुपर रेड केली तर त्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आहे.
आयोजित केलं आहे. जर त्यांनी सुपर रेड मारली आणि मला वाटतं सक्सेसफुल होते काय, 2 पॉइंट.
सुंदर अशी चढाई म्हणता येईल. 2 गुणांची कमाई केली कातलावाडी संघाच्या खेळाडूला. पहिला हादरा देखील बसला होता तो पायरवाडी संघाला लोणाचा बोजा पडला होता. बघूया 3 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू आपल्या संघासाठी काय करतोय आणि सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल ते कातलावाडी संघाकडून पुन्हा एकदा 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू 2 विरुद्ध 1 अशी लढत देतोय. पहिल्याच 5 मिनिटांमध्ये पहिला लोन पडला तो पायरवाडी संघावर आणि दुसरा देखील लोणाचा बोजा पडला तो पायरवाडी. सामन्याचा उत्तरार्ध चालू झाला आणि चढाईसाठी गेला आहे तो कातलावाडी संघाकडून 1 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू 7 विरुद्ध 1 अशी लढत देतोय. डाव्या कोपऱ्यामधून उजव्या कोपऱ्यामध्ये सुंदर चढाई म्हणता येईल. 2 गुणांची कमाई करून मागे परतलाय. सुंदर चढाई म्हणता येईल कातलावाडी संघाच्या खेळाडूची. त्याला प्रत्युत्तर पायरवाडी संघाचा नावाजलेला खेळाडू 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वीरित्या मागे परतला. 1 गुणांची कमाई केली. त्याला प्रत्युत्तर कातलावाडी संघाकडून 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू. कातलावाडी संघाकडून 1 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू बोनस मारण्याचा प्रयत्न. जिथे वन मॅन शो सामना चालू आहे तो पायरवाडी विरुद्ध कातलावाडी, 1 नंबर विरुद्ध 17 नंबर. पुन्हा एकदा 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. पायरवाडी संघाचा रेडर गेलेल्या गुणांची कमाई करतोय का? बैठी लात मारण्याचा त्याचा प्रयत्न आहे. कोपरा रक्षकाला हुलकावणी देतोय आणि एक गडी बाद करून तो मागे परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 1 नंबर कातलावाडी संघाकडून 1 नंबर. 17 नंबर विरुद्ध 1 नंबर अशी लढत चालू आहे. अतिशय चुरशीचा सामना चालू आहे ग्राउंड नंबर 2 वर. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय आणि मध्य रक्षकाला मारण्याचा प्रयत्न आणि यशस्वीरित्या मागे परतलाय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू बोनस मारण्याचा त्याचा प्रयत्न आहे. पायरवाडी संघाचा खेळाडू बघूया आपल्या संघासाठी गेलेल्या गुणांची कमाई करतोय का?
18 गुणांची आघाडी आहे ती कातलावाडी या संघाकडे आणि 18 गुणांची पिछाडी आहे ती पायरवाडी या संघाकडे. 2 गुण बोनस अधिक 2 गुण. सुंदर चढाई म्हणता येईल. 18 गुणांची आघाडी होती ती कातलावाडी या संघाकडे. सामना संपला, शेवटचा 5 मिनिटं बाकी. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येते पायरवाडी या संघाकडून. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण आणि पहिला हादरा बसला तो पायरवाडी या संघाला. बघूया 17 नंबरचा खेळाडू आपला सुंदर, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येतं कातलावाडी संघाच्या देखील. सुपर ट्रँगलचा बघूया चान्स आहे तो पायरवाडी संघाला. झटापटी चालू आहे. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण आणि पायरवाडी संघाला देखील हादरा पडला आणि 2 गुणांची भर पडली ती कातलावाडी या संघाकडे. साठी गेलाय तो कातलावाडी संघाकडून 7 नंबरची जर्सी प्रदान केला खेळाडू. 7-6 विरुद्ध 1 अशी लढत देतोय. बोनस मारण्याचा त्याचा प्रयत्न आहे. सुंदर क्षेत्ररक्षण म्हणता येईल. एक गुणांची भर करून पायरवाडी संघाकडून मागे पडत आहे. त्याला प्रत्युत्तर पायरवाडी संघाकडून. सुंदर चढाई म्हणतो. ग्राउंड नंबर 2 वरचा सामना चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना महादेव भोपोली विरुद्ध गणेश सागवाडी क. आपला आणि शेवटचा पुकार. आणि ग्राउंड नंबर 1 वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना जय हनुमान चिंचवाडी अ विरुद्ध भैरेश्वर तिंदाची वाडी. आपल्यासाठी देखील शेवटचा पुकार असणार आहे. ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना आहे जय हनुमान चिंचवाडी विरुद्ध भैरेश्वर तिंदाची वाडी. आणि ग्राउंड नंबर 2 वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना महादेव बोपोली विरुद्ध श्री गणेश सागवाडी क.
केतन चिंचवाडी अ की ब?
चिंचवाडी अ. सुंदर चढाई म्हणता येईल. 2 गुण घेऊन मागे पडत आहे. 17 नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू. बघूया लोणाचा बोजा कातलावाडी संघाकडे पडतोय का? लढत देतोय. सामना संपला, शेवटची 2 मिनिटं बाकी.
लॉटचा फोटो पाठवा, लॉटचा फोटो,
अतिशय रोमांचक सामना चालू आहे ग्राउंड नंबर 2 वर.
दुसऱ्या लॉटचा फोटो टाक मला.
चालू.
चढण्यासाठी आलाय तो पुन्हा एकदा पायरवाडी संघाकडून 17 नंबरची जर्सी परिधान केला खेळाडू. कातलावाडी संघाकडून 1 नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. अतिशय शांत अशी चढाई करणारा कातलावाडी संघाचा खेळाडू डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई करतोय. आणि रिक्त असे मागे परतोय, त्याला प्रत्युत्तर आहे. एक गुणांची कमाई करून मागे परतोय पायरवाडी संघाकडून. चला, ग्राउंड नंबर 2 वरचा सामना संपतोय. त्या ठिकाणी होणारा सामना आहे महादेव बोपोली विरुद्ध श्री गणेश सागवाडी क.